सती मातेला जन्म मिळाला या ठिकाणी पुन्हा पार्वती मातेचा. परंतु आज समाजामध्ये अशा अशा घटना डोळ्यांनी आपल्याला बघायला मिळतात. काल झालेलं प्रकरण इथे बसलेल्या कितीतरी लोकांना माहिती असेल. एवढा दुर्दैवी आणि वाईट प्रसंग या जगात कुठल्याच मायबापाच्या नशिबात येऊ नये. असा दुर्दैवी प्रसंग या जगात कुठल्याच माईच्या नशिबात येऊ नये. मी खरं सांगू, ज्या वेळेला तो व्हिडिओ मी पाहिला, ज्या वेळेला ती बातमी मी ऐकली ना, मला काल रात्रीपासून फार दुःख तर वाटायला लागलं, फार वेदना व्हायला लागल्या. या जगातील लोकांची नीती चाललेली कुठे आहे महाराज? या जगातील लोकांची नियत कुठे चाललेली आहे? 3.5 वर्षाच्या 3 वर्षाच्या मुलीवर बलात्कार होतो. आपलं प्रशासन कुठं चाललंय? आपलं सरकार कुठे चाललंय? लाडक्या बहिणीचे 1500 नाही मिळाले ना, काही फरक पडणार नाही. पण लाडकी लेकच घरात सुरक्षित नसेल, त्या मायबापाने कुठे बघायचं आणि कुणाकडे बघायचं? कितीतरी मायबाप असे आहेत जे मुलांकडे लक्ष देऊ शकत नाही. त्यांनी आपला संसार सांभाळण्यासाठी नोकरी करावी, घर सांभाळावं, शेत सांभाळावं, मजुरी करावी की 24 तास मुलांवर लक्ष ठेवावं? अरे त्या लेकराचा चेहरा जरी पाहिला ना, चिमुरडीचा चेहरा जरी पाहिला, दगड असेल दगड, त्या दगडालाही पाझर फुटेल महाराज. परंतु ज्याने दगडाने ठेचून ठेचून मारली तो कुठल्या काळजाचा असेल, विचार करा ना. आजपर्यंत मुलगी घराच्या बाहेरच सुरक्षित नव्हती, एका ठिकाणी नोकरी करायला गेली सुरक्षित नव्हती. मागल्या वर्षी एक प्रसिद्ध असणारी डॉक्टर, एवढं मोठं शिक्षण तिच्या मायबापाने शिकवलं, स्वतःच्या पायावर तिला उभं केलं, समाजात मानाने जगण्याकरिता स्वतः मोठं केलं, आणि ज्या हॉस्पिटलमध्ये त्या ठिकाणी कार्यरत तिथेच तिच्यावरती डाव रचल्या गेला, तिथेच तिचा घात झाला. महाराज, आज स्त्री सुरक्षित तरी कुठे आहे? मागल्या वर्षीचं प्रकरण ज्या वेळेला घडलं ना, मी माझी गोष्ट सांगते तुम्हाला, मला भागवताला जाण्याची भीती वाटत होती, खरंच भीती वाटत होती. कारण कोणतं गाव कसं असेल, कुठलं गाव कुठे आपल्याला जावं लागेल हे आपल्यालाही माहिती नसतं. आमचा प्रवास हा दिवसाचा नाही, रात्र रात्रभर कितीतरी वेळेला प्रवास असतो. आज एकीकडे बेटी बचाओ बेटी पढाओ हे नारे आहे आणि दुसरीकडे आमची मुलगीच आमच्या घरामध्ये सुरक्षित नाही. भांडण 2 मिनिटाचं होतं महाराज, 2 मिनिटाचं भांडण होतं. त्या मुलीला का मारलं त्याचं कारण सांगते मी तुम्हाला. ज्या मुलाने तिच्यावरती बलात्कार केला त्या नालायकाचं नाव मी इथं घेणार नाही, त्या हरामखोराचं नाव मी इथं घेणार नाही. ज्या त्या लहानशा चिमुरडीला मारलं त्याचं कारण एवढंच होतं की 1 महिन्याच्या आधी तिच्या बापाबरोबर त्याचं भांडण झालं होतं. 2-4 शब्द त्याला सुनावले असेल, त्याने त्याचा एवढा मोठा डाव रचला की त्या बापाला जिवंतपणीच मारून टाकलं. राग हा एका क्षणाचा असतो, भांडण हे एका मिनिटाचं असतं महाराज. परंतु आज तो व्हिडिओ पाहिला, अक्षरशः हृदय माणसाचं पिळवटून निघेल. यापूर्वी कितीतरी काळ मुलींची गर्भामध्येच हत्या होत होती. गर्भामधून बाहेर आल्यावर सुद्धा कुठं सुरक्षित आहे महाराज? एक दिवस असा न येवो की एकाही मायबापाने मुलगी जन्मालाच घालू नये, असाही दिवस न येवो. काय वाईट प्रसंग आलेला आहे. कुठे कुठे लक्ष द्यावं मायबापाने, त्यांच्या उज्ज्वल भवितव्यासाठी प्रार्थना करावी, त्यांच्या शिक्षणासाठी पैसा गोळा करावा की 24 तास त्यांच्यावरती लक्ष ठेवावं. बरोबर लक्षात ठेवलं की ज्या दिवशी त्या मुलीचा बाप कुठेतरी बाहेर गावी गेला ना, मुलीची आई घरात असताना बाहेरच्या बाहेर त्या मुलीला नेलं, तिच्यावरती बलात्कार केला, अत्याचार केला. आणि ज्या वेळेला त्याला कळालं की आता माझ्यावरती येऊ नये म्हणून दगडाने ठेचून ठेचून मारली महाराज. अरे आमचं धर्मशास्त्र तर आम्हाला मुंगी माकोड्याला सुद्धा मारताना आपलं काळीज या ठिकाणी थरथरतं, त्याला लाज वाटली नसेल का? त्याला दुःख वाटलं नसेल का? त्या एवढ्याशाही यातना झाल्या नसतील का? कुठे चाललाय महाराज आमचा समाज? एक जुना काळ होता, आई वडील मुलींना शिकूच देत नव्हते.
9, 10, 15 वर्षाची मुलगी झाली ना की तिचं लग्न करून टाकायचे. कधी कधी असं वाटतं तेच योग्य होतं, कारण आज मुली शिक्षणाला गेल्या तरी सुरक्षित नाहीत, पदावर गेल्या तरी सुरक्षित नाहीत, मोठ्या मोठ्या उच्च पदावर गेलेल्याही सुरक्षित नाही. असं वाटलं होतं लहान आहे तोपर्यंत तरी सुरक्षित आहे, 3 वर्षाची मुलगी सुरक्षित नाही या देशामध्ये. एका बापाने मुलीला जन्म देऊन काही पाप केलं का महाराज? एखाद्या मुलीला जन्म घालून तो काही पापाचा भागीदार झाला का? याचं दुःख मला याकरिता एवढं होतंय, कारण मी पण कुण्यातरी मायबापाची मुलगी आहे आणि त्याही पेक्षा जास्त दुःख मला यासाठी होतंय कारण मी पण एका मुलीची आई आहे. आज मुली शाळेत सुरक्षित नाही. बऱ्याच ठिकाणी शिक्षक लोकांनी बलात्कार केलेले आहेत, अत्याचार केले. मुलगी सुरक्षित कुठे आहे? कुठे जावं मुलींनी, कुठे सुरक्षित राहावं? आज पोलिसांनी त्याला पकडलं, 4 दिवस त्याला कोठडीत ठेवतील, थोडीशी शिक्षा देतील, पुन्हा ते फिरायला मोकाट. असे नराधम रस्त्यावर उभे कापले पाहिजे महाराज, उभे कापले पाहिजे, जिवंत जाळले पाहिजे. त्यांना पोलिसांनी शिक्षा नाही, जनतेने शिक्षा द्यायला पाहिजे. असे नराधम जनतेच्या स्वाधीन केले पाहिजे, कारण ते पोलिसांचे नाही, एका आईचे गुन्हेगार आहेत, एका बापाचे गुन्हेगार आहेत. कुठे चाललाय आमचा समाज? कुठे चालली समाजातील लोकांची वृत्ती? जोपर्यंत लेकरू घरी येत नाही ना तोपर्यंत आई वडिलांच्या जीवाला जीव नसतो जागेवर, जीवात जीव नसतो त्यांच्या. म्हणजे मुलगी गर्भातही सुरक्षित नाही, गर्भातून बाहेर आल्यावरही सुरक्षित नाही. जगावं तरी कसं जगावं महाराज? एकीकडे मुलीला जगदंबेचं स्वरूप मानल्या जातं, एकीकडे मुलीला आदिशक्ती भगवतीचा अवतार मानला जातो आणि दुसरीकडे तिच्यावर जर असे अत्याचार अनाचार होत असतील, किती नवरात्र केले म्हणजे ती जगदंबा पावेल? नाही पावणार महाराज. आज त्या आईवडिलांच्या जीवनामध्ये किती दुःख असेल, किती यातना असतील. जिवंत राहूनही मरण्यातच मरण यातनाच त्यांना त्या ठिकाणी होत आहेत. किती दुःख. दरवर्षी अशा घटना घडतात, 2-4 दिवस आंदोलन होतात, पुन्हा असे फिरायला मोकळे होतात.
त्याला कारण काय सांगू तुम्हाला? अध्यात्म जीवनात ज्याच्या नाही ना, ज्याच्या जीवनात परमार्थच नाही, ज्याला घरातून चांगले संस्कारच मिळाले नाही. अरे हाच तो भारत देश आहे, हाच तो भारत देश आहे. शत्रूच्या घरची सून मावळ्यांनी उचलून आणली होती महाराज. छत्रपती शिवरायांच्या समोर आणली उचलून आणि सांगितलं, महाराज देखो आपके लिए हम नजराना लाए हैं. ते छत्रपती शिवरायच होते. खाली गुडघे टेकले, टेकवले, हात जोडले आणि मुखातून त्यांच्या शब्द निघाले, अशीच अमुची आई असती सुंदर रूपवती, अशीच अमुची आई असती सुंदर रूपवती, आम्हीही सुंदर दिधलो असतो वदले छत्रपती. या छत्रपती शिवरायांच्या या समाजामध्ये कधी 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 असं वाटतं छत्रपती शिवराय आज असायला हवे होते. अशा नराधमांना तलवारीने पटापट छाटून टाकलं असतं महाराज. ही कीड समाजातून नष्ट केली असती. पोलीस म्हणतायत आम्ही तपास करतोय, आम्ही तपास करतोय. अरे तुमचा तपास कधी कामाला येईल, कधी कामाला येईल महाराज? आज एका गरीब कुटुंबावरती ही वेळ आली, हीच जर एका श्रीमंताच्या घराण्यात आली असती तर? म्हणून मुलगी कुठेच आज या ठिकाणी सुरक्षित नाही. आज मुलीला आजपर्यंत गर्भात मारल्या जात होतं, आता गर्भातून बाहेर आल्यावरही तिला मारण्याचेच जिकडे तिकडे अत्याचारच तिच्यावर त्या ठिकाणी होत आहेत. फार दुर्दैवी घटना आहे. सर्व मायबापांना सांगेल मी, तुमच्या मुली शिकवा, खूप मोठ्या करा, परंतु शक्यतोवर आपल्या मुलींना एकटं सोडू नका. कुणीतरी ठेवा त्यांच्याजवळ. मुलगी आज कुठेच सुरक्षित नाही, कुठेच सुरक्षित नाही. लहान मुलगी सुरक्षित नाही, मोठी मुलगी सुरक्षित नाही, लग्न झालेली पण सुरक्षित नाही, कुणी सुरक्षित नाही महाराज. या समाजाची दृष्टी बदललेली आहे. आज ज्या बापाने जन्म दिला ना त्या बापावरही विश्वास ठेवण्याची हिंमत राहिली नाही. असे अनेक अत्याचार ज्या त्या ठिकाणी व्हायला लागले. सख्खा काका असेल, सख्खा भाऊ असेल, सख्खा मामा असेल, कुणावरच विश्वास राहिलेला नाही. कुणावरच विश्वास ठेवता येत नाही. विश्वास ठेवण्यासारखा समाजच राहिला नाही.
म्हणून पुन्हा सांगेन, तुमचा मुलगा फार मोठ्या पदावर नाही गेला ना चालेल, त्यांना कथा कीर्तनात यासाठी आणा, त्यांना महाराज बनवायचं नाही, अजिबात बनवू नका. त्यांना कथा कीर्तनकार बनवू नका, त्यांना मृदुंगाचार्य बनवू नका. फक्त त्यांच्यामध्ये शेवटपर्यंत माणुसकी शिल्लक राहिली पाहिजे. आया बहिणींची इज्जत करणारा तो असला पाहिजे. आपल्या माय बहिणीची इज्जत जसा करतो, समाजातल्या प्रत्येक मुलीची इज्जत करणारा तो असला पाहिजे, मान राखणारा तो असला पाहिजे. हृदयाला पिळवटून टाकणारी घटना आहे, फार दुःख वाटलं. अशा अनंत घटना नेहमीच होत असतात. आता तर समाजाला सवय झालेली आहे. 2 दिवस समाज ऐकतो, तिसऱ्या दिवशी आंदोलन करतो आणि चौथ्या दिवशी विसरून जातो. सवय झाली आहे सर्वांना. पण हे कुठंतरी थांबलं पाहिजे महाराज, कुठेतरी थांबलं पाहिजे. कारण 3-3, 4-4 वर्षाच्या मुली आज लेकरं अंगणामध्ये कोणाचे खेळत नाहीत, सगळ्यांचेच खेळतात ना. अंगणातूनच उचलून नेली मुलगी. सांगा कोणावर विश्वास ठेवाल, कोणावर विश्वास ठेवाल? मायबाप घरात काम करत असतात, मुलं अंगणात खेळत असतात, कोणावर विश्वास ठेवू आपण? कोणावरच विश्वास ठेवण्याच्या लायकीचे लोकच राहिले नाहीत. पार्वती मातेचा जन्म झाला, पण आज जर त्या जगदंबेला या जगात अवतार घ्यायचा असेल ना, तिला पण लाज वाटेल इथे यायला. तिला पण लाज वाटेल की कोणत्या देशामध्ये आपण जन्म घेतोय. ही भोगभूमी नाही, ही संस्काराने संपन्न असलेली भूमी आहे, ज्ञानाने संपन्न असलेली भूमी आहे. हे ज्ञान घराघरामध्ये रुजलं पाहिजे. भक्तीचे, ज्ञानाचे संस्कार जर आपल्या मुलामुलींवरती असेल, कुठेतरी जीवनात कामाला आल्याशिवाय राहणार नाही. कदाचित माझ्या बोलण्याने एखाद्याचं अंतःकरण दुखावू शकतं, मला त्याची पर्वा नाही. आज माझा तुम्हाला रागही आला तरी मला त्याची पर्वा नाही, पण समाजाविषयी काहीतरी कळकळ मला वाटते की या समाजात आपल्या बहिणी सुरक्षित राहिल्या पाहिजे. या समाजात आपल्या लहान बहिणी असेल, मोठ्या असेल, आपली महिला असेल, आपली आई असेल, हे सुरक्षित राहिले पाहिजे. ही अंतःकरणातली तळमळ आहे महाराज. आणि म्हणून या घटनेचा होईल तेवढा निषेध करा. मालेगाव शहरामध्ये डोंगराळे या गावामध्ये घडलेली ही घटना आहे, ग्रामीण ठिकाणी घडलेली घटना आहे.
सर्व जनतेने याचा विरोध करावा. आणि मला तर असं वाटतं प्रशासनाने जनतेच्या स्वाधीन त्या नराधमाला करावं आणि जनता त्याचं काय करेल हे जनता बघून घेईल, कारण तो जनतेचा अधिकार आहे. आज त्यांची मुलगी आहे, उद्या कोणाची मुलगी राहील त्या ठिकाणी हे सांगता येणार नाही. पार्वती मातेचा जन्म त्या ठिकाणी पुन्हा झाला. सती मातेचा दुसरा जन्म कोकिळेचा झाला, तिसरा जन्म पार्वती स्वरूपाने मिळाला. आणि पार्वती कोण आहे? पार्वती श्रद्धा आहे, श्रद्धा. भगवान शंकर हे विश्वास आहे. कारण एका श्लोकामध्ये रामचरित मानसमध्ये सुंदर वर्णन आहे. भवानी शंकरो वंदे श्रद्धा विश्वास रूपिणो याभ्यां विना न पश्यन्ति सिद्धा स्वान्तस्तमीश्वरम्. भवानी श्रद्धा आहे, भगवान शंकर विश्वास आहे. जन्म विश्वासाचा होत नाही, श्रद्धेचा होतो. एका मुलीने मुलावर आणि मुलाने मुलीवर करायचं प्रेम या जगाला निश्चित माहिती आहे, पण भावाने भावावर कसं प्रेम करायला पाहिजे हे आम्हाला रामकथेतून शिकायला मिळते. लहान मुलापासून थेट म्हाताऱ्या माणसापर्यंत प्रत्येकाला रामकथेची परिपूर्ण कल्पना आहे. हे तुम्हाला आज जरी कळालं नाही तर उद्या तुम्हाला अनुभव येईल. तुमच्याच घरातला 10-12 वर्षाचा मुलगा विचारेल, कहाँ जा रहे हो पिताजी? अरे कुछ नहीं, राम कथा सुनने जा रहा हूँ बेटे. आप भी कमाल करते हो पिताजी, वही राम कथा ना जो 10 साल पहले टेलीविजन पर दिखाई देती थी. हाँ बेटे, वही राम कथा. तो उसमें सुनने का क्या है, मैं तो आपको बैठे बैठे राम कथा बता देता हूँ. तो बताओ बेटे. देखो पिताजी, महाराज अयोध्यापति दशरथ जी को 4 बेटे हुए, राम, लखन, भरत, शत्रुघ्न. बड़े बेटे को राम जी को राजगद्दी मिलने वाली थी, राजगद्दी छीन ली कैकेयी माँ ने भरत के लिए. राम जी को वनवास जाना पड़ा, साथ में सीता भाई लखन. आगे जाकर सीता का हरण हुआ, राम रावण का आगे जाकर युद्ध हुआ, सुग्रीव के साथ मित्रता हुई, शबरी से भेंट हुई, राम जी ने रावण को मार डाला. तो इतने साल से चली आ रही है ये जो राम कथा, ये केवल ऐतिहासिक घटना नहीं है महाराज, बल्कि जिंदगी के हर सवाल का जवाब एक राम कथा है. आपल्या जीवनातल्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर रामकथेमध्ये आहे. सुरळीत चाललेल्या घराचं वाटोळं कसं करायचं हे ज्याला ऐकायचं असेल त्याने पण रामकथा ऐका.
मंथरा मावशीला गुरु करावं, समजून जायचं आपल्या घराचं वाटोळं झालं. कधी कधी बोलताना आपण म्हणतो की नाही, घरात किती चांगला परिवार आहे, 10-12 वर्षापासनं 15-20 वर्षापासनं एकत्रित 20-20 लोकांचं कुटुंब आलेलं आहे. परंतु काय होतं महाराज, एखादी नवीन व्यक्ती त्या घरामध्ये येते आणि तिचा जर मंथरेसारखा स्वभाव असला तर त्या 20 लोकांचे 20 घरं झाल्याशिवाय राहत नाही. कारण मंथरा मावशीचा स्वभाव ज्या ठिकाणी आहे तिथे घर फुटल्याशिवाय राहत नाही महाराज. आणि म्हणून घर चालवायचं कसं, घर जगवायचं कसं, घर तोडायचं कसं, हे सगळंच रामकथेमध्ये आहे. रामकथा जर आम्हाला काही शिकवत असेल तर बंधू प्रेम आम्हाला रामकथा शिकवते. एका मुलीने मुलावर करायचं प्रेम या जगाला माहिती आहे. मी पुन्हा सांगेल, लक्ष देऊन ऐका. एका मुलीने मुलावर आणि मुलाने मुलीवर करायचं प्रेम या जगाला निश्चित माहिती आहे, पण भावाने भावावर कसं प्रेम करायला पाहिजे हे आम्हाला रामकथेतून शिकायला मिळते. रामकथा आम्हाला बंधू प्रेम शिकवते महाराज. रामकथा आम्हाला मायलेकीमध्ये किती प्रेम असायला हवं, सासू सुनांमध्ये किती प्रेम असायला हवं, परिवारामध्ये किती प्रेम असायला हवं, परिवारामध्ये एकमेकांसाठी किती त्याग असायला हवा, हे आम्हाला रामकथा शिकवते. आज विचार करा ना महाराज, पैशाचा चुराडा करणारे मित्र तुम्हाला या जगामध्ये लाखो मिळतील. आजही तुम्ही मित्रांसाठी थोडा पैसा खर्च केला तर ते 4 दिवस तुमच्या मागं मागं फिरतील, परंतु भावासारखा आपल्याला कुणीच मिळणार नाही. म्हणून म्हणतात, सलाह लेना भाई से चाहे बैर हो. आपला भाऊ वैरी जरी असला तरी कठीण प्रसंगी सल्ला आपल्या भावाचा घेतला पाहिजे, लक्षात घ्या. कारण कठीण प्रसंगामध्ये योग्य सल्ला आपला भाऊच आपल्याला त्या ठिकाणी देऊ शकतो, किती वैर का असेना. दोन भावांमध्ये एका आईच्या उदरातून जन्माला आलेले दोन भाऊ मोठ्यापणी एकमेकाशी इतकं वैरत्वाने वागतात, इतके वैरत्वाने वागतात की थोड्या शेतीसाठी, थोड्या बांधासाठी, घराच्या तुकड्यासाठी एकमेकाचा जीव घ्यायला सुद्धा मागे पुढे बघत नाही महाराज. आज बऱ्याच लोकांनी पेपर वाचणं सोडून दिलं, वर्तमानपत्र वाचणं सोडून दिलं. का? कारण वर्तमानपत्रात दुसरं काहीच ऐकायला मिळत नाही. थोड्या जमिनीसाठी भावाने भावाच्या घशात कुऱ्हाड घालून त्याचा खून केला, या ठिकाणी 5 वर्षाच्या मुलीवर बलात्कार झाला, त्या ठिकाणी स्त्रियांची छळना झाली, नवऱ्याने बायकोचा खून केला, बायकोने नवऱ्याचा खून केला. यापेक्षा दुसरं काय मिळतं आपल्याला त्या ठिकाणी ऐकायला?
आणि म्हणून चांगलं ऐकावं, चांगलं मनामध्ये यावं, चांगलं मनात आलं तर आचरणात येईल, मनात आलं तर आचरणात येईल. आजची तरुण पिढी जर कशामुळे बिघडली असेल ना तर ती टीव्हीने मोबाईलने बिघडलेली आहे. चांगलं पाहिलं नाही तर मनात चांगलं येईल कसं महाराज? यासाठी श्री रामकथा आहे. चांगलं बघावं, चांगलं ऐकावं, चांगलं आचरणात आणावं, बंधू प्रेम करावं. कारण सल्लागार आपल्या भावासारखा आपल्याला दुसऱ्या त्या ठिकाणी मिळणार नाही महाराज. हितभऱ्या शेतीसाठी, हितभऱ्या बांधासाठी सख्खे भाऊ पक्के वैरी होताना आपण पाहतो. पण रामकथा ऐका, सख्खेच नाही तर सावत्र भाऊ आहेत महाराज, सावत्र भाऊ आहेत. राम कोणाचा मुलगा आहे? जागे आहात ना? राम कोणाचा मुलगा आहे? कौशल्यामाईचा. भरत कैकईचा, लक्ष्मण सुमित्रेचा. तीनही सावत्र भाऊ आहे. पण बंधू प्रेम बघा, उद्या सीता स्वयंवर होणार होतं, त्याच्या आदल्या रात्रीचा हा प्रसंग आहे. महर्षी विश्वामित्रजींच्या पायाची सेवा राम आणि लक्ष्मण दोघेही करायला लागले महाराज. पाय चेपायला लागले आपल्या गुरुजींचे. आणि ज्या वेळेला गुरुजींनी सांगितलं जा आणि आपापल्या ठिकाणी जाऊन शयन करा, विश्राम करा, दोघेही भाऊ शयन करायला गेले, झोपायला गेले. त्यावेळेला रामप्रभूच्या पायाशी लक्ष्मणजी बसले, आपल्या भावाची पावलं आपल्या मांडीवर घेतली आणि लक्ष्मणजी पाय चेपायला सुरुवात करतात. डोळ्यापुढे प्रसंग आणा, सावत्र भाऊ आहेत. लक्ष्मणाने रामप्रभूचे पाय आपल्या मांडीवर घेतलेत महाराज. पाय चेपायला लागले लक्ष्मणजी. रामप्रभूला गाढ झोप लागली, निद्रा लागली. एवढ्यात लक्ष्मणजीच्या नेत्रातून घळघळ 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 अश्रू व्हायला लागले आणि ते गरम गरम अश्रू रामप्रभूच्या पायावर पडायला लागले. ज्यावेळेला रामप्रभूच्या पायावर ते गरम गरम अश्रू पडले, रामप्रभूला जाग आली, उठले आणि जसे उठल्यानंतर बघतो तर काय, माझा भाऊ लक्ष्मण ढसा ढसा रडतोय. ज्याप्रमाणे एखाद्या आईने आपल्या लेकराला जवळ घ्यावं, आपल्या कुशीत घ्यावं, तसं लक्ष्मणजीला रामप्रभूने जवळ घेतलं. आणि ज्याप्रमाणे एखाद्या लेकराने आईच्या कुशीत गेल्यावर ढसा ढसा रडा, लक्ष्मणजी रडायला लागले. लक्ष्मणजीच्या पाठीवरून हात फिरवतात आणि विचारलं, लक्ष्मणा का रडतोयस? काही नाही दादा. आईची आठवण आली? नाही.
मग भरताची आठवण झाली? नाही दादा. गुरुदेव वशिष्ठ ऋषींची आठवण? दादा नाही. मग काय तुला बाबाची आठवण आली? अरे दादा, मी तुमची शपथ घेऊन सांगतो, आजपासून तुम्हीच माझी माय आहात, तुम्हीच माझे बाप आहात. आजपासून ना मला कुण्या आईची आठवण येणार ना कुण्या बापाची आठवण येणार. मग लक्ष्मणा रडतोस का? झोपत का नाहीस तू? रोता क्यों है, सोता क्यों नहीं? मला विश्वास बसला दादा. कशावर? उद्या धनुष्य तुमच्याच हातून तुटणार. अरे मग या दुःख करण्यासारखं काय आहे? तुला तर आनंद व्हायला पाहिजे. माझ्या दादाच्या हातून धनुष्य तुटणार, तुमच्या हातून धनुष्य तुटणार, याचं दुःख नाही दादा. मग दुःख कशाचं आहे? तुमच्या हातून धनुष्य तुटल्यानंतर सीतामाई तुम्हाला माळ त्या ठिकाणी अर्पण करेल. हा बरोबर आहे तुझं. ती माला अर्पण केल्यावर ती तुमची पत्नी होईल. हा बरोबर आहे. ती माझी वहिनी होईल. हा लक्ष्मणा. आणि दादा, उद्या रात्री ज्या वेळेला तुमच्या पायाची सेवा मी करायला येईल ना, तर सीता वहिनी मला दुरून त्या ठिकाणी सांगेल, थांब लक्ष्मणा, खबरदार आत आलास तर आजपासून माझ्या पतीची सेवा मीच करणार, तुला इकडे येण्याची गरज नाही. म्हणून दादा मला असं वाटतं की हा माझ्या सेवा करण्याचा शेवटचा दिवस आहे. जरा विचार करा ना महाराज. रामप्रभूचा कंठ सद्गदित झाला, रडायला लागले रामप्रभू आणि म्हणतात, लक्ष्मणा अरे धनुष्य माझ्या हातून तुटेल हा तर उद्याचा दिवस आहे, पण आज मी तुला वचन देतो, धनुष्य माझ्या हातून तुटेल, सीता माझी पत्नी होईल, ती तुझी वहिनी होईल, पण लक्ष्मणा तुला वचन देतो, माझ्या एका पायाची सेवा सीता करेल, दुसऱ्या पायाची सेवा तू कर. आणि ज्या दिवशी तुम्ही दोघंही गैरहजर असाल ना, त्या दिवशी माझ्या दोनही पायाची सेवा माझा हनुमान करणार, माझा हनुमान करणार. जरा विचार करा ना महाराज, उद्यापासून सावत्र भावाच्या पायाची सेवा मिळणार नाही म्हणून एक सावत्र भाऊ मध्यरात्री ढसा ढसा रडतो महाराज, ढसा ढसा ओक्सा बोक्सी त्या ठिकाणी रडतो. आणि इथे याच भारत देशामध्ये, याच गावागावामध्ये एक सख्खा भाऊ थोड्या शेतीसाठी, थोड्या बांधासाठी, हितभऱ्या जमिनीसाठी, थोड्या पैशासाठी, थोड्या मालमत्तेसाठी सख्ख्या भावाचा ज्या वेळेला खून करतो त्यावेळेला प्रश्न निर्माण होतो, रामायण याच देशामध्ये जन्माला आलं होतं का? कुठे गेलं रामायण? रामायण फक्त ऐकण्यासाठी नाही, आमच्या जीवनातल्या प्रत्येक प्रश्नाची उत्तर आम्हाला रामकथेतच मिळणार आहे.